Ahmednagr Loksabha मतदारसंघातील सुज्ञ असून 5 वर्षात झालेली विकास काम जनतेच्या समोर आहे. त्यामुळे महायुतीला जनतेचे पाठबळ असल्याने पोपटपंची आणि भूलथापा देणाऱ्यांना थारा देणार नाही, असा विश्वास खासदार डॉक्टर sujay vikhe Patil यांनी व्यक्त केला. तालुक्यातील आष्टी येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार विखे पाटील बोलत होते. माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते, विक्रमसिंग पाचपुते यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भाषणात खासदार विखे म्हणाले की लोकसभा निवडणूक देशाचे भवितव्य ठरवणारी आहे. विकास कामांवर ही निवडणूक होत आहे. कोविड कालावधी सोडला तर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विकास कामाचा निधी आणला. लोकांसाठी असलेल्या प्रत्येक योजनेचा लाभ सामान्य माणसाला देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. या लोकसभा मतदारसंघाची परंपरा पाहिली तर काम करणाऱ्या लोकांना साथ देण्याची मतदारसंघातील जनता सुज्ञ असल्याकडे लक्ष वेधून प्रामाणिक, स्वाभिमानी, नैतिकता असलेल्या उमेदवाराला मत टाकण्याची भूमिका आजपर्यंत मतदारांनी बजावली. देशात पुन्हा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी जनतेचा निर्धार झाला आहे. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला मिळणारे प्रत्येक मत केंद्रात पुन्हा भाजपाची सत्ता येण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचे विखे पाटील म्हणाले. सध्या कुठल्याही कार्यक्रमात फक्त निवडणुकीची चर्चा सुरू असल्याने कार्यकर्त्यांनी नकारात्मक चर्चेपासून दूर राहावे. 5 वर्षात तालुक्यात झालेल्या विकास कामाची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयांची माहिती जनतेला द्या, असे आवाहन त्यांनी केले.